नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज माझ्यासोबत एक असे महान असे मोठे पैलवान आहेत जे की सुप्रसिद्ध आहेत आणि गेले काही दिवस त्यांनी लागोपाठ पाच गदा चांदीच्या गदा मिळवण्याचा मान मिळालेला आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत, pruthviraj mohol. वयानं खूप लहान आहेत परंतु त्यांच्या कीर्तीने खूप मोठे आहेत. त्यांच्याकडनं आपण काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहलवान, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. प्रथम आपला वेळ दिलात, बहुमूल्य वेळ दिलात.
नमस्कार आपलं. नमस्कार.
महाराष्ट्र केसरीला मी बघितली तुमची कुस्ती आणि मागच्या वेळेस पण महाराष्ट्र केसरीला अतिशय उत्तम कामगिरी केलेला आहे. काय सांगता एकंदरीत? प्रकाश बनकर पण खूप मोठे पहलवान तुमच्यासोबत होते आणि गुणावरती लढत झाली, काय अनुभव होता?
अनुभव तर थोडासा कमी पडला, तर कुस्ती चांगली झाली आमची. अनुभव थोडासा कमी पडला, अजून प्रॅक्टिस मेहनत करण्याची जास्त तयारी ठेवली पाहिजे, तरच पुढं काहीतरी होऊ शकतं.
आणि महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीन हे तुमच्याकडं भावी महाराष्ट्र केसरी म्हणून बघतात, त्या त्यांचं जे स्वप्न आहे ते सत्यात उतरवण्यासाठी काय तयारी केली आहे तुम्ही?
नाही, लवकरच सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करेन असा सगळ्यांचा आशीर्वाद असाच पाठीशी असावा. लवकरच सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करेन मी असंच.
पहलवान, गेले पाच सहा दिवस झालं तुम्ही लागोपाठ गदा जिंकताय, मैदान मारताय, कसं हो शक्य काय, म्हणजे काय टॅक्ट असं?
सर, मी महाराष्ट्र केसरीच्या दुसऱ्या दिवशी बसणं म्हणजे संध्याकाळी तालमीवर आलो हरल्या हरल्या, त्या दुसऱ्या दिवशी बसणं प्रॅक्टिस सुरू केलेली आहे.
हां,
वडिलांनी सांगितलं, चुलते असतील आमचे सचिन मोळ असतील, वस्ताद असतील संभाजी आंग्रे असतील, आमचे तात्या असतील गोविंद आंग्रे, यांनी सगळ्यांनी लक्ष दिलं, सगळ्यांनी सांगितलं समजून, तू कुठंच काय कमी नाही.
बरोबर. हां
त्याच त्या एक दिवस पण मेहनत नाही चुकवणी नाही. घरी गेलो अजून मी, अजून तशीच मेहनत चालवली आहे, त्याच मेहनतीवर अजून एवढे चालू.
पहलवान, गाव कोणतं तुमचं?
आमचं मुळशी तालुक्यातलं मोठ्या खोऱ्यातलं मोठं गाव.
मला सांगा, पहलवान आज म्हणून तुम्ही वावरताय, मान सन्मान सगळीकडे घेते, नाव लौकिक आहे. जसं तुम्हाला आज ओळखतात pruthviraj mohol म्हणून, pailvan pruthviraj mohol म्हणून, तसं कौटुंबिक पार्श्वभूमी असं काय आहे का, वडील चुलते वगैरे पहलवान क्षेत्रामध्ये आहेत?
आमच्या घरात सगळेच मोठे पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळ असतील, वडील स्वतः उप महाराष्ट्र केसरी आहेत.
हां हां
आमच्या घरात अठरा गाद्याचे मानकरी सचिन मोहोळ असतील, सागर मोहोळ असतील, आणि चांगले मैदानी कुस्ती करणारे म्हणजे संतोष मोहोळ असतील. चांगले सगळे मोठे पैलवान आहे, सगळ्यांचा आशीर्वाद माया पाठीशी सगळे असतात, तालमी संघ सगळे असतात माझ्या.
हम्म. मंडळी, खूप मोठं घराणं आहे आणि वंश परंपराने कुस्ती क्षेत्रामध्ये यांचं योगदान आहेच. म्हणलं आपण सांगण्यापेक्षा त्यांच्याकडनं जाणून घेतलेलं उत्तम होईल, कारण प्रेक्षकांना चांगल्या पद्धतीनं ते समजेल आणि खरोखरच चांगले पैलवान आहेत. भविष्यात पण त्यांचं आशा आहे की महाराष्ट्र केसरीची गदा पण त्या एका गदेमध्ये वाढ होईल. पण मला सांगा, एकूण गदा, चांदीच्या गदा वगैरे असं बक्षीस वगैरे काय काय आहे तुमच्याकडे?
आत्ता लागोपाठ तर पाच गादा झाल्या, तशा आठ गादा आहेत माझ्याकडे, आणि बक्षीस तर खूप आहे.
हां, <laughs> त्यांना सांगता येणार पण नाही कुठे मिळाले काय वगैरे.
बक्षीस तर सांगताय.
कोणकोणते आहे केसरी वगैरे, म्हणजे हे आता जी गदा आहे ते कुठ कुठले आहेत काय?
आत्ता पहिले मी महाराष्ट्र केसरीच्या आधी एक मुळशी केसरी झाली, नंतर झाल्या झाल्या लगेच हवेली केसरी, तोरणा केसरी, आत्ता आमच्या गावाशेजारी झालेली अमृतेश्वर केसरी झाली असन, सरपंच केसरी असन आणि काल एक गादा भेटली भोस भोसरीला भोजापूर केसरी.
हां बरं, ते ह्या जे लढती होते कोण होते, समोरचा पैलवान कोण होता काय?
आपल्याच पुणे जिल्ह्यातला हवेली केसरीला असन तानाजी झुंझुरके, म्हणजे मुन्ना झुंझुरके सगळ्यांचं आवडतं.
बरं बरं, म्हणा तुम्ही. हां
आणि नंतर आपले आकाश रानवडे असतील, मुळशी केसरीला हरवलं पर काल परत साकेत यादव आणि सोलापूरचा रवी सरवदे यांच्या संघ सगळ्यांसंग लढत झाली चांगली असं.
हां. महाराष्ट्र केसरीला तुमच्याच वयाचा पैलवान, नाव तुमचंच आहे, पैलवान पृथ्वीराज पाटील. काय वाटते, तुमच्याच वयाचा आहे, तुमच्यासारखा तब्येतीनं आहे, एवढ्या कमी वयामध्ये महाराष्ट्र केसरी झालेला आहे, काय बोलाल, काय सांगाल?
आम्ही दोघं चांगले मित्र आहे, चांगला आनंद वाटतोय. आम्ही दोघं चांगले स्पर्धा पण संघ खेळलेलो आहे काही आणि चांगले म्हणजे चांगले मित्र आहेत आम्ही दोघं.
बर पहलवान मला सांगा, आता तुम्ही छत्रसाल स्टेडियमला असताय ना दिल्ली, तर एकंदरीत काय तिथं कशा पद्धतीनं सराव करून घेतात? त्याच्या अगोदर तुम्ही कुठं होतात म्हणजे तालमीत वगैरे?
मी अगोदर आमच्याच तालीमीत होतो, खालकर तालीम म्हणून असं.
बर,
आम्ही पहिल्यापासून सगळे आमच्या घराणं तिथंच होतं. नंतर छत छत्रसाल स्टेडियम असन, महाबली सतपाल स्वतः प्रॅक्टिस घेतात, स्वतः प्रॅक्टिस घेतात.
स्वतः घेतात ते प्रॅक्टिस? अरे वा.
आणि इंडियाचे सत्तावन्न किलो बसणं एकशे वीसपर्यंत तिथे टॉपचे पैलवान आहेत. सुमित मल्लिक असन आपसा एकशे वीस वालं, सगळ्यांचं त्यांचं मार्गदर्शन, सगळ्यांची चांगली प्रॅक्टिस, लढती चांगल्या, सगळं चांगलं माती मॅट आणि स्वतः महाबली महाराष्ट्राच्या पोरांकडं म्हणजे मी असन, किरण भगत असतील माझ्यासोबत होते, त्यांच्याकडे चांगलं लक्ष देतात.
हा, देशातील एक नंबरची तालीम आहेत आणि महाबली सतपाल तर काय आपल्याला त्यांचा परिचय द्यायचं काही आवश्यकता नाही, कारण सगळेच जाणतात त्यांना. पूर्ण देशामध्ये तीन हजारपेक्षा जास्त मैदानं कुस्ती खेळलेले ते महाबली सतपाल पैलवान खूप मोठे पैलवान आहेत आणि त्यांचे कोच आहेत ते स्वतः यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतात. मला सांगा पैलवान, असं आंतरराष्ट्रीय लेवलचं वगैरे काय म्हणजे ऑलिम्पिकची वगैरे तयारी करताय का वगैरे काय?
हो, मी ज्युनियरसाठी माझी म्हणजे नंबर बसलेला आहे माझा. आता वर्ल्डची ट्रायल आहे, त्या ट्रायलला नक्कीच सगळ्यांचा आशीर्वादाने बाहेरची टूर मारू शकतो मी.
बरं बरं. मला पैलवान सांगा, एकंदरीत कुस्ती वगैरे तुमचं हे आयुष्य चालू आहे पैलवान क्षेत्रामध्ये, शिक्षणाचं वय आहे तुमचं, काय शिक्षण आणि ते दोन्ही कसं मॅनेज होतात,
माझं सेकंड इयर चालू आहे, कॉमर्सनी करतो आहे मी, सेकंड इयर चालू आहे अजून. मग टायमिंग म्हणजे थोडंसं शाळेवाले पण मदत करतात, स्कूल नॅशनल गेम्स असतील, थोडं त्यांचाही मदत, त्यांचाही पाठिंबा असतो आणि आपलं चालू पेपरला फक्त ते थोडी मदत करून आपलं हे करतात, शाळेचं सगळं चालू आहे.
ते टायमिंग वगैरे कसं होतंय ते? आता महाराष्ट्र केसरी पण आता काही दिवसातच येईल, काय सांगाल, त्याची तयारी काय केली काय?
तयारी तर भरपूर चालू आहे, एक दिवस पण खाडा नाही आहे. बघू आता, तयारी तर जास्तच करायला लागेल महाराष्ट्र केसरीसाठी.
नक्कीच यांच्या शुभेच्छा, यांच्या पाठीमागं सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि चांगल्या पद्धतीने ते पण कार्यरत होतील आणि कुस्ती क्षेत्रामध्ये चांगलं आपलं यश, घवघवीत यश मिळवतील ही आशा ठेवतो. सर वस्ताद, मला सांगा, आज pailvan pruthviraj mohol आहेत, त्यांच्याकडे महाराष्ट्र केसरी असो काय ऑलिम्पिकचं पदक असो किंवा अन्य गोष्टीकडं, ह्यांच्याकडे कशा पद्धतीनं तुम्ही सराव करून घेतात, काळजी कशी घेताय?
आता पृथ्वीराज हा आमचा संपूर्ण पुणे जिल्ह्याचा खूप लाडका पैलवान, कारण का त्यांनी कमी वयामध्ये चांगली प्रगती केली. गेले दोन चार वर्षात त्यांनी त्याची जोड तोडून ओपनच्या गटामध्ये त्यांनी चांगलं धूमधडाक्यात पदार्पण केलं आहे आणि त्यामुळं तो आमच्या पुणे जिल्ह्याचा संपूर्ण लाडका आणि एक चांगला मल्ल म्हणून त्याच्या काका पुणे जिल्हा पाहतोय आणि लवकरच तो महाराष्ट्र केसरी व्हावा आणि आमच्या पुणे जिल्ह्याला तो महाराष्ट्र केसरी बहुमान मिळवून देईल अशी आम्हा सर्वांना आशा आहे आणि तो सगळ्यांची इच्छा पूर्ण लवकरच करीन अशी आम्हा सगळ्यांना इच्छा आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही छोटीशी मुलाखत झालेली आहे आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ हे खूप मोठे आणि चांगले प्रसिद्ध पैलवान आहेत. नक्कीच त्यांच्या पाठीमागं सगळ्या महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांच्या शुभेच्छा आहेत आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा द्यावा. पैलवान बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल खरोखर आभारी आहे.